you so अस्तित्वाची शौर्याची पराक्रमाची या माती मधल्या कणा कणातील मौल्यवान रत्नांची या माती मधल्या कण रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत विद्यार्थी मित्रांनो आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो या सत्रामध्ये काही विशेष व्यक्तींची माहिती आपण जाणून घेत असतो आज आपण अशाच एका स्त्रीविषयी माहिती ऐकणार आहोत मित्रांनो ही स्त्री साधीसुधी कुणी नसून ती एक पहिली नाटककार स्त्री होती मित्रांनो हिराबाईंचं कौतुक फक्त स्त्री नाटककार एवढंच नाही बरं का स्त्री शिक्षण विशेष करून स्त्री पुरुष सहजीवनाविषयी होते त्यांच्या संवाद लेखनातून पात्रांच्या मनोवस्था त्या मागची कारण परंपरा हे विचारपूर्वक योजलेले दिसतात भास्कर बुवा वखले यांच्याकडे संगीताचे धडे गिरवणे उमलत्या वयात लेखनाची गोडी लागल्यावर नाट्याचार्य गो व देवल यांचं मार्गदर्शन पुढे थोर नाटककार श्री कृष्ण कोल्हटकरांचा सहवास आणि भाषा प्रभू राम गणेश गडकरी यांच्या एखाद्या हिऱ्याला पैलू पाडायला आणखी अनुकूलता ती कुठली लागणार हे भाग्य लाभलं आहे हिराबाई पेडणेकर यांना हिराबाई पेडणेकर पहिली मराठी स्त्री नाटककार हा किताब त्यांनी पटकावला ललित कलादर्शसारख्या नामांकित संगीत नाटक कंपनीने दामिनी हे नाटक चार वर्ष रंगमंचावर गाजत ठेवलं पुस्तक रूपानेही इंदू प्रकाश इंदू प्रकाशने ते प्रसिद्ध केलं एकोणीसाव्या शतकात कूस पालटली तेव्हा पहिल्या शतकात हे नाव लखलखितपणे पुढे आलं होतं पण नाटककार कलाकार साहित्यिक म्हणून पुढे त्यांना सन्मान मिळाले नाहीत किंवा त्यांनीही पुढे आपल्या प्रतिभा शक्तीची हिराबाई किल्लोस्कर संगीत नाटक मंडळीचे नानासाहेब जोगळेकरांसमवेत राहत होत्या इथेच त्यांच्या घरी सतत राबता असे कोल्हटकर गडकरी गुलजरांसारखे नाटककार वेंदाळकर बालकवींसारखे कवी अशा सगळ्यांच्या सोबत हिराबाई या काळात वावरत होत्या पूर्वी संगीत नाटकांच्या रसिक प्रेक्षकांमध्ये कलावंती भाविनी असत त्याही आपल्या कलेची उपासना करण्याच्या हेतूनेच येत कोल्हटकर कडकरींसारख्या नाटककार पदांच्या नवनव्या चाली चिजा या भाविनींकडून मुद्दा ऐकत हिराबाई अशाच एक कलाकार होत्या हिराबाईंनी विशीच्या आतच पहिलं पूर्ण लांबीचं नाटक लिहिलं ते होतं जयद्रथ विडंबन ते रंगभूमीवर आलं नाही पण त्यांची प्रशंसा झाली त्यामुळेच नाट्यसृष्टीत हिराबाईंची चर्चा सुरू झाली चारच वर्षात त्यांनी दुसरं नाटक लिहिलं ना ते म्हणजे दामिनी यासाठी त्यांनी कोल्हटकरांना शब्द टाकला नाही म्हणून त्या नाराज झाल्या हिराबाई कविता देखील करत निबंध लेखन करत त्यांच्या आणखी एक दोन नाटकांचे उल्लेख आढळतात पण संहिता उपलब्ध नाही पण हिराबाईंचं कौतुक फक्त स्त्री नाटककार एवढंच आहे का तर नाही स्त्री शिक्षण विशेष करून स्त्री पुरुष सहजीवनाविषयी त्यांचे विचार काळाच्या पुढे होते त्यांच्या संवाद लेखनातून पात्रांच्या मनोवस्था त्या मागची परंपरा हे विचारपूर्वक योजलेले दिसतात संगीत ज्ञान व नाट्यपद लेखनात फारच उपकारक ठरले त्यांच्या दामिनीत बहात्तर पदे पण सर्व चालींमध्ये विविधता आहे दामिनी हे स्त्री पात्र रंगवताना त्यांनी ज्ञानमार्गात स्त्री पुरुष भेद हे नसावेत ते कृत्रिम आहेत असा विचार मांडला शिक्षित स्त्री अधिक परिपक्व असते जीवनाला समर्थपणे सामोरी जाते असं रंगवण्याचा त्यांनी प्रयत्न केला नाटकातील नाट्यमयता त्यांच्या कथानकात पुरेपूर होती चमत्कृतीपूर्ण प्रसंग ताटातूट पुनर्भेट असे अनेक घटक त्यांनी आपल्या नाटकांमधून लिहिले आहेत याचबरोबर हिराबाईंनी श्रीकृष्ण कोल्हटकरांच्या प्रेमशोधन आणि गडकर यांच्या पुण्यप्रभाव या नाटकांना संगीत देखील दिलं मित्रांनो हिराबाईंचा जन्म हा आजच्याच दिवसाचा म्हणजेच बावीस नोव्हेंबरचा म्हणूनच आज त्यांच्याविषयीची ही माहिती आपण जाणून घेतली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा या विषयीच्या प्रतिक्रिया आम्हाला शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवायला विसरू नका चला तर मग मित्रांनो मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्ती या सत्रात काही विशेष व्यक्तींची माहिती घेऊन तोच ऐकत राहा तुमचा लाडका इंटरनेट रेडिओ म्हणजेच रेडिओ एम पी एस सी गुरु स्टेट युन टू तु रेडिओ एम पी एस सी द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी सुरू केली होती ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली